आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवय्येगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. स्मार्ट न्यूज नवरात्री क्वीन नारी शक्तीचा सन्मान सोहळा जाहीर. दरवर्षीप्रमाणे यंदाही स्मार्ट न्यूज नवरात्री क्वीन हा आनंद सोहळा दिनांक तीन ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. मात्र यावर्षी या सोहळ्याचे स्वरूप स्पर्धात्मक न ठेवता सर्वांसाठी आनंद सोहळा ठरावा असे ठेवलेले आहे. त्यामुळे महिला वर्गाला आमचा उद्देश समजून घेण्याची नम्र विनंती आहे. आपण नऊ दिवसांच्या रंगानुरूप छायाचित्रे आणि व्हिडिओ आमच्याकडे जरूर पाठवावेत. मात्र यावर्षी कोणतीही स्पर्धा न ठेवता निकोप पद्धतीने सर्वांना याचा आनंद मिळावा अशी व्यवस्था करण्यात आली आहे. कोणतेही प्रवेश शुल्क न आकारता केवळ महिला वर्गाच्या कल्पकतेला प्रोत्साहन देण्याचा हा उपक्रम आपल्या प्रतिसादामुळे स्मार्ट न्यूजची आगळी ओळख बनला आहे. अर्थात या उपक्रमात भाग घेऊन आपल्याला काय मिळणार याचे गुपित नंतर उलगडणार आहेच.
केवळ छोट्या मोठ्या बक्षिसांपुरते ते मर्यादित नसेल, तर त्याच्याही पलीकडला आनंद देणारे असेल. विशेष म्हणजे या उपक्रमात पहिल्यापासून आमची साथ देणाऱ्या काही अनुभवी महिला वर्गाकडून आलेल्या सूचनेनुसार हा बदल केलेला आहे. तुम्हाला आनंदाचे काही क्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यामुळे केवळ स्पर्धा म्हणून नव्हे, तर एक आनंद सोहळा साजरा करण्यासाठी सज्ज व्हा. या सोहळ्यातील नऊ दिवसांचे रंग पुढीलप्रमाणे आहेत. गुरुवार दिनांक तीन पिवळा, शुक्रवार दिनांक चार हिरवा, शनिवार दिनांक पाच करडा, रविवार दिनांक सहा केशरी, सोमवार दिनांक सात पांढरा, मंगळवार दिनांक आठ लाल, बुधवार दिनांक नऊ निळा, गुरुवार दिनांक दहा गुलाबी आणि शुक्रवार दिनांक अकरा जांभळा. या अनोख्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक स्पर्धक महिला संघांनी आपली नावे दिनांक तीस सप्टेंबरपूर्वी कळवावीत, असे आवाहन स्मार्ट न्यूजतर्फे करण्यात येत आहे. इस्रायलचा लेबनॉनवर हवाई हल्ला, शेकडोंचा मृत्यू. गेल्या वर्षभरापासून इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधील दहशतवादी संघटना हमास मध्ये चालू असलेल्या युद्धात लेबनॉनमधील दहशतवादी संघटना हेजबोलने देखील उडी घेतली आहे. गेल्या काही महिन्यांपासून इस्रायलचं लष्कर आणि हेजबोलमध्ये युद्ध चालू आहे. दरम्यान इस्रायली वायुदलाने हेजबोलवर मोठा हल्ला केला आहे. त्यांनी सोमवारी रात्री लेबनॉनमध्ये एअर स्ट्राईक केला असून या हल्ल्यात चारशे ब्याण्णव लोक मृत्युमुखी पडले आहेत. मृतांमध्ये पस्तीस मुलं आणि अठ्ठावन्न महिलांचा समावेश आहे. तसेच तब्बल सोळाशे पंचेचाळीस लोक या हल्ल्यात जखमी झाले आहेत. इस्रायलची लढाऊ विमानं अजूनही ठराविक वेळाने लेबनॉनमध्ये हवाई हल्ले करत आहेत. दुसऱ्या बाजूला इस्रायली लष्कर लेबनॉनमध्ये घुसून हल्ला करू शकतं, असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. इस्रायली लष्कराच्या प्रवक्त्यांनी जमिनीवरून प्रत्यक्ष हल्ल्याच्या शक्यता नाकारल्या आहेत. इस्रायली लष्कराचे प्रवक्ते डॅनियल हगॅरी यांना विचारण्यात आलं की तुमचं सैन्य जमिनीवरून हल्ला करण्यास सज्ज आहे का? तुमचं उत्तर हो असेल तर किती वेळात तुमचं सैन्य लेबनॉनमध्ये शिरेल? यावर उत्तर देताना हगॅरी यांनी सांगितलं की होय, आमचं सैन्य कोणत्याही वेळी हल्ल्यासाठी सज्ज आहे. आम्ही आमच्या सर्व नागरिकांना उत्तर इस्रायलमध्ये सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी शक्यतो सर्व प्रयत्न करू, असं त्यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या संदर्भातील राज्यपालांचा निर्णय उच्च न्यायालयात कायम. मुडा प्रकरणी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधात चौकशीला परवानगी देण्याचा राज्यपालांचा निर्णय राज्य उच्च न्यायालयाने कायम ठेवला आहे. मुडा जमीन वाटप घोटाळा प्रकरणी राज्यपालांच्या परवानगीला आव्हान देणाऱ्या मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करणाऱ्या उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती नागप्रसन्ना यांच्या एकल सदस्यीय खंडपीठाने आज आपला निकाल जाहीर केला आणि राज्यपालांचा निर्णय कायम ठेवला. तसेच मुख्यमंत्र्यांचे आव्हान फेटाळून लावले. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दाखल केलेली याचिका होती. या संदर्भात फिर्यादी परवानगी प्रकरणाच्या संदर्भात न्यायमूर्ती नागप्रसन्ना यांच्या खंडपीठासमोर युक्तिवाद आणि बचाव पूर्ण झाला. त्यानंतर न्यायमूर्तींनी हा निकाल राखून ठेवला. चौकशीला परवानगी देण्याच्या राज्यपालांच्या कृतीचे समर्थन केले. उच्च न्यायालयाच्या निकालाने मुख्यमंत्री सिद्धरामय्या राजकीयदृष्ट्या अडचणीत आले आहेत. तसेच या निकालामुळे राज्याच्या राजकारणात वेगवान राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे. वीस कोटी रुपये भरपाई प्रकरणाची अवमान याचिका अखेर रद्द.
स्मार्ट सिटी विभागाने शहापूर येथील बँक ऑफ इंडिया कॉर्नर ते जुना धारवाड रोडपर्यंत तयार केलेल्या रस्त्याच्या भरपाईबाबत उच्च न्यायालयाच्या धारवाड खंडपीठात दाखल करण्यात आलेली अवमान याचिका अखेर सोमवारी रद्द झाली. या याचिकेवर सोमवारी धारवाड खंडपीठात सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयाने ती याचिका रद्द केली. सुनावणीवेळी न्यायालयाने महापालिका आयुक्त, प्रांताधिकारी तसेच स्मार्ट सिटी विभागाच्या अधिकाऱ्यांचे कौतुकही केले. सतरा सप्टेंबर रोजी झालेल्या सुनावणीवेळी न्यायालयाने वीस कोटी भरपाईऐवजी बाळासाहेब पाटील यांना त्यांच्या मालकीची सुमारे बावीस गुंठे जमीन परत देण्याची सूचना केली होती. त्यानुसार त्याची कारवाई झाल्यानंतर आता यापुढे न्यायालयाने या संदर्भातील अवमान याचिका अखेर रद्द केली आहे.
जय किसान भाजी मार्केटमधील व्यापार ए पी एम सीमध्ये स्थलांतरित करण्याची मागणी. बेळगाव शहरातील खासगी मार्केट अर्थात बाजारपेठेमध्ये फुले, फळे, चिंच, केळी वगैरेंची होणारा होलसेल व्यापार सरकारच्या ए पी एम सी बाजारपेठेत केला जावा आणि त्या माध्यमातून कोट्यवधी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या व सध्या ओस पडलेल्या ए पी एम सी मार्केटचा उत्कर्ष साधावा अशी मागणी भारतीय कृषक समाजातर्फे एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. भारतीय कृषक समाज कर्नाटकचे राज्याध्यक्ष सिद्धगौडा मोदगी यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. तसेच उपरोक्त मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. बेळगावमध्ये जय किसान भाजी मार्केट हे खासगी भाजी मार्केट आहे. खासगीकरणाचा एक भाग असलेल्या या भाजी मार्केटमुळे सरकारचे A P M C market ओस पडले आहे. सरकारला आमचा प्रश्न आहे की या राज्यात आपलं सरकार पाहिजे, केंद्रात पाहिजे, तर मग सरकारी संस्था का नकोत? कारण आज सरकारी संस्था खासगीकरणाच्या नावाखाली उद्ध्वस्त होत आहेत. हा प्रकार रोखण्यासाठी या मार्केटचे स्थलांतर ए पी एम सीमध्ये करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते.
कॉम्रेड कृष्णा मेणसे यांना गांधी विचार मंचतर्फे पुरस्कार. महात्मा गांधीजींच्या विचारांचा वारसा जपणाऱ्या गडहिंग्लज येथील महात्मा गांधी विचार मंचतर्फे बेळगावचे ज्येष्ठ विचारवंत कॉम्रेड कृष्णा मेणसे यांच्या आजवरच्या कार्याची दखल घेऊन त्यांना महात्मा गांधी विचार गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंतीच्या दिनी येथील मराठी विद्यानिकेतन शाळेच्या सभागृहात सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात या पुरस्काराचे वितरण होणार आहे, अशी माहिती महात्मा गांधी विचार मंचचे सदस्य प्राध्यापक सुभाष कोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, कॉम्रेड मेणसे यांनी आयुष्यभर गांधी विचार जोपासला असून ते एक विचारवंत व कृतिशील नेते आहेत. स्वातंत्र्य चळवळ, सीमाप्रश्न, साराबंदी, गोवा मुक्ती आंदोलन, कामगार चळवळीसह कम्युनिस्ट चळवळीत अतुलनीय कार्य केलेल्या कॉम्रेड कृष्णा मेणसे यांना पुरस्कार जाहीर केला असून हे पुरस्काराचे पहिलेच वर्ष आहे, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी प्राध्यापक आनंद मेणसे, सुभाष ओऊळकर, प्राध्यापक सुनील शिंत्रे, अजंत अंजलीताई रेडेकर, गजानन सावंत, नारायण उडकेकर, लीला आपटे, कृष्णा शहापूरकर, कीर्तिकुमार दोशी, सुरेश पवार, प्राध्यापक साताप्पा कांबळे व मंचचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. पांगुळ गल्ली जैन मंदिरातर्फे महाप्रसादाचे वितरण.
पांगुळ गल्ली येथील श्री चंद्रप्रभ जैन श्वेतांबर मूर्तिपूजक संघ यांच्या वतीने मंगळवारी महाप्रसाद वितरणाचे आयोजन करण्यात आले होते. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. जैन धर्मीयांच्या वतीने सध्या सुरू असलेल्या चतुर्मासाच्या निमित्ताने तसेच पर्युषण पर्वातील पूर्णाहुतीच्या निमित्ताने या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसाद संयोजनासाठी नियोजन कमिटीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. जैन धर्मीयांच्या प्रथेनुसार या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे पहाटेपासून महाप्रसादाचा स्वयंपाक बनवण्यात आला होता. तसेच यामध्ये कंदमुळांचा वापर टाळून पदार्थ बनवण्यात आले होते. या पद्धतीविषयी उपस्थित सदस्यांना माहिती देण्यात आली. शहराच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या उपस्थित नागरिकांनी याचा लाभ घेतला. गणेशगुडी येथे सुरक्षा व्यवस्था पुरविण्याची मागणी. कारवार जिल्ह्यातील गणेशगुडी येथील काळी नदीपात्रात राफ्टिंगला कारवार जिल्हाधिकाऱ्यांनी पुन्हा काही नियम व अटी घालून सुरू करण्यास परवानगी दिली आहे. गणेशगुडी येथे दहा वॉटर ॲक्टिव्हिटीजच्या जेटी असून या ठिकाणी देशविदेशातून पर्यटक राफ्टिंग तसेच इतर वॉटर ॲक्टिव्हिटी करण्यासाठी येत असतात. यावेळी आलेल्या पर्यटकांकडून राफ्टिंग तसेच वॉटर ॲक्टिव्हिटी करतेवेळी एखादा अघटित प्रकार घडल्यास पर्यटकच जबाबदार असल्याचा त्यांच्याकडून लिहून घेतले जाते. अनेक वेळा काळी नदीपात्रात बोट उलटून अनेक पर्यटक पाण्यामध्ये पडतात व जखमीही होतात. अशावेळी एखादा पर्यटक पडून अनुचित प्रकार घडल्यास त्याला जबाबदार कोण, असाही प्रश्न पुढे उभे राहत आहे. काळी नदीपात्रात मगरींचाही वावर असून पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी मगरींचा वावर असल्याचा फलक लावणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी रुग्णवाहिकेची सुविधा देखील उपलब्ध असणे गरजेचे आहे. यासाठी प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.